नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिल से कोकणकर या यूट्यूब चॅनलवर. आता पोहोचलेलो आहोत आपण शनी शिंगणापूर येथे. तर ह्या साईडला मंदिर आहे आणि आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो इकडे आतमध्ये मंदिर आहे आणि ह्या आजूबाजूला असे मस्त ह्या साईडला आणि ह्या साईडला दुकान आहेत आणि हे सगळी पार्किंगची व्यवस्था आहे. आतमध्ये आलोय आणि आता आपण आहे ना दर्शन रांगेतून आतमध्ये जात आहोत. आतमध्ये शूट करायला अलाउड आहे माहित नाही, पण आपण चाललोय आता. सो लाईन लागले मस्त. हे बघा. तर आता शनी शिंगणापूर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आलोय आणि हे बघा मागे मागे आहे मूर्ती. ह्या साईडला ना मस्त मूर्त्या आहेत. गणपती बाबा, श्रीकृष्ण, विठ्ठल रखमाई, दुर्गा माता, उदासी महाराज. आणि इकडून पण दर्शन होत आहे.
शनी महाराजांचं दर्शन झालेलं आहे शनी शिंगणापूरला येऊन आणि आता पुढे जात आहोत. आमचे मंगेश आहेत माझ्यासोबत पुढे, मंगेश आहेत, बाकीचे गेले ना पुढे.
हा, बाकीचे पुढे गेलेले आहेत.
आणि मंदिर मस्त आहे ना,
मस्त, एक नंबर मस्त आहे, चांगलं, एकदम शांतता वाटते.
आणि एकदम मस्त शांतता आहे आणि
आणि आता बरीचशी म्हणजे सुधारणा याच्यामध्ये झालेली आहे.
झालेले आहे.
याच्या आधी शनिदेवतावरती आपण डायरेक्ट जाऊन अं, तेल ओतायचो, पण आता बऱ्यापैकी तिथे जरा सुधारणा.
हां हां पण तिथे एक हे आहे की तुम्ही पाचशे रुपये देणगी द्या आणि तेल होता, ते कुठेतरी चुकीचं वाटलं.
हा, पाचशे रुपये होते हा, त्याच्यामुळे थोडंसं चुकीचं वाटलं म्हणून.
कारण सगळे श्रद्धेने येतात, प्रत्येकाकडे पैसे असतील नसतील हा वेगळा भाग आहे.
हा, बरोबर बरोबर.
काय आहे हे बघा, बर्फी वीस रुपयाला आहे.
हा, वीस रुपयाला चार पाच पाकिट द्या.
इकडचा नजारा बघा मंदिराच्या परिसरातला, मस्त वाटतं ना, लाइटिंग वगैरे भन्नाट केलेले आहे. आणि हे बघा आता आतमध्ये आलंय. हो हो हो, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, अप्रतिम सगळा बनवलेला आहे, भारी आहे ना. हे बघा कलाकुसर मार्बलच्या खांबावर. इकडे बघा, हा हा,
सर्व दर्शन व्यवस्थित भेटले.
इकडचा नजारा बघाल ना, अजून पण काम चालू आहे, पण जबरदस्त म्हणजे शब्द नाहीत. हा फील एक नंबर आहे इकडचा. शनी शिंगणापूरला आलोय आणि हा फील घेतोय, खरंच म्हणजे जबरदस्त वाटतंय. भारी भारी भारी, फक्त नाही सुचत काय बोलो, खतरनाक हा लुक आहे, हा फील आहे इथला. अरे तुला काय होय? काय नको. मंगेजा मंगेजा काय घेताय?
दहा रुपये निघले तर आम्ही देतोय.
हे बघ खुलकुला. शनी शिंगणापूरचं एक वैशिष्ट्य सांगतो. शनी शिंगणापूरला आहे ना आल्यानंतर तुम्हाला कुठल्याच घराला किंवा दुकानाला दरवाजा दिसणार नाही. कुठे तिकडे दरवाजा नाही, सगळे बिना दरवाजाचेच आहेत.
रात्रीची वेळ आहे. शनी शिंगणापूरला शनी महाराजांचं दर्शन झालं आणि इथेच आता आहे ना आम्ही जेवण बनवतोय सगळ्यांसाठी. तर इकडे आलोय, हा बघा इकडे पण आहे ना एक ग्रुप आहे, ते पण इकडे जेवण बनवतात आणि आम्ही पण इकडे जेवण बनवतोय. सो इकडे बनवायला सुरुवात झालेली आहे. टमाटर कांदा वगैरे टाकलेला आहे.
बस बस बस.
पप्पा काय बनवतोय आज स्पेशल?
खिचडी खिचडी दाल खिचडी.
तर आज सगळ्यांसाठी आहे ना दा दाल खिचडी.
बस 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 बस.
इकडे पप्पा आहेत माझे आणि हे सगळे गावातले मंडळी आहेत. दीपक कर मदत कर मदत कर. आणि आमचे नारायण बुवा आणि जेबी इकडे बटाटे कापतायत. जेबी ड्रेस चेंज लगेच.
अरे जेवण बनवायचं आहे ना.
हा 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 आचारी तुम्ही. दाल खिचडी असणार आहे. इकडे बुवा आहेत आणि ऍक्च्युली आम्हाला जायचं आहे पंढरपूरला, त्याच्यामुळे इथे आता आठ आठ वाजले जवळपास. तर इथे जेवण वगैरे करणार, नंतर रात्री जेवणार आणि इथून मग डायरेक्ट आमची गाडी निघणार पंढरपूरला. तत्पूर्वी कुठेतरी जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे आणि उद्या परत बऱ्याच लोकांची एकादशी आहे, त्याच्यामुळे ते आज जेवण होत आहे तिथून आणि मग जेवल्यानंतर निघणार आम्ही पंढरपूरला. हे कितवं वर्ष आहे तुमचं?
हा, बत्तीस बत्तीस वर्ष आहे.
बत्तीस वर्ष कंटिन्यू येत आहे ना तुम्ही?
Continue continue.
आता कशी गडबड आहे, सगळे जेवण वगैरे बनवायचं आहे आणि इकडे तयारी जोरदार चालू आहे. भाई काय बोलताय, कसा आहे प्रवास?
छान छान प्रवास झाला, भजन करायला खूपच मजा आली.
थकलात का तुम्ही? ढोलकी वाजवलीत की नाही?
नाही, ढोलकी अजून वाजवली नाही,
ढोलकी वाजवा, तुम्हाला ती आवड आहे तुमची, आम्हाला माहित आहे.
बघू प्रयत्न करू.
हा तर चला बघूया, जेवण बनवूया. गरम जरा असेल.
वत वत पुन्हा वत वत.
इकडे तांदूळ आहेत, भात होत खिचडीसाठी.
नाही, जाऊ द्या राहू द्या राहू दे, चला जा न्या देव.
टाका पाणी सगळं टाका. म्हणजे त्याच्यासोबत येतो
वाण बनायचं बनायचं.
हो, तसं काय आता तुझे टाकते हो ना.
आणि लाल मसाला मसाला नंतर मारायचा हो एकदम
वरणा मसाला मारा आधी, त्याला कडी होते चांगला.
दुकान नाही ना.
टाका सगळा सगळा सगळा.
जास्त काय अहो अर्धा तास तरी जाणार शिजायला.
जाईल अर्धा तास, जास्त जाईल. आता वेगवेगळे मसाले सगळे मिक्स करून घेतोय आणि त्याची ग्रेव्ही बनवणार आणि त्या खिचडीमध्ये टाकणार, कारण का तिकडे थोडा रंग कमी आलाय.
हा, टाका की पाणी आता पातळच करा मग त्याला. त्याची ग्रेव्ही झाल्याशिवाय पण.
एक नंबर.
हा
कलर आला.
हा का वांदा वांदा किती पण
किती बघाय परत तिकडे आटवायला लागेल.
नाही तिकडे आठ- पाना खिचडी आठवायची नाही, आपल्याला पातळच करायची आहे.
हम्म, मसाला टाका.
आता ग्रेव्ही होणार.
अभी आएगा रंग उसको.
हा
चला, गॅस आता स्लो ठेवायचा.
हा, करा स्लो करा, स्लो करा.
हा स्लो करा.
ताट ताट धुवून घ्या.
का धुवा ना पंग्या भाऊ. मग पाणी नाही तर अरे वाय वाय आला एक बाटली. आणि भांडे आणा. हा. बिर्याणी मसाला आणायचा असते असते.
कोथंबीर.
तांदूळ शिजलं नाही अजून.
आता ना सगळी माणसं मस्त जेवायला बसलेले आहोत. कशी झाली खिचडी?
नाही होई.
हा, इकडे सगळे जेवायला बसलेले आहेत.
हो, तुम्हाला देऊ जा तिथं आणून.
हम्म,
आले जाऊ.
कशी झाले खिचडी? मस्त झाले ना? अ, जेवण वगैरे झाला आता आणि ही व्हिडिओ इथेच थांबवतो. समोर आहे हा शनी शिंगणापूर मंदिर देवस्थान आणि रात्रीचे दहा वाजलेले आहेत. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत टाटा, बाय बाय.